तर नमस्ते, पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे मराठी किचन विथ मनीषामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये झटपट होणारी मी तुमच्यासाठी नाश्त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवूया साबुदाणा फिंगर्स. तर मी अर्धा कटोरी शेंगदाणे इथे छान असे भाजून घेत आहे. शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण गॅस बंद करूया आणि शेंगदाणे दोन मिनिटं थंड करण्याकरता ठेवूया. शेंगदाणे थोडे थंड झालेले आहेत. आता अर्धा कटोरी शेंगदाणे मी टाकत आहे मिक्सरमध्ये. याचे मी छिलके काढत नाही आहे. यामध्ये अद्रक आणि हिरव्या मिरच्या आणि एक छोटा चम्मच जिरा टाकत आहे. आपल्याला हे सर्व छान मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि हे बारीक करताना यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे. त्यानंतर हे बघा, छान असं बारीक करून घेतलेलं आहे मी सर्व साहित्य. त्यानंतर मी इथे घेत आहे दोन उकडलेले आलू. हे आलू आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तर आलू मी किसून घेतलेले आहेत. त्यामध्ये मी टाकत आहे रात्रभर भिजत ठेवलेला हा जो साबुदाणा आहे तो यामध्ये टाकत आहे. हे बघा, साबुदाणा छान असा भिजलेला आहे. रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवला ठेवलेला होता हा साबुदाणा. त्यानंतर मी अर्धी छोटी वाटी इथे बेसन घेत आहे आणि अर्धी छोटी वाटी रवा घेत आहे. त्यानंतर थोडी कोथिंबीर कोथिंबीर टाकूया यामध्ये आणि अर्धा लिंबाचा रस. त्यानंतर आपण हे जे मिक्सरमध्ये बारीक केलेलं होतं सर्व साहित्य ते यामध्ये आपण टाकूया. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया, अर्धा छोटा चम्मच हळद, अर्धा छोटा चम्मच धने पावडर. त्यानंतर सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आणि हे मिक्स करताना यामध्ये आपल्याला पाणी ॲड नाही करायचं आहे, कारण आपले जे साबुदाणा वगैरे आलू वगैरे मॉइश्चरच आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये पाणी टाकण्याची गरज नाही आहे. तर सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. आणि पुन्हा एकदा विनंती अशी आहे की जर तुम्ही चॅनलवर नवीन आहे, चॅनल पहिल्यांदा बघत आहे माझं, तर सबस्क्राईब करा, साईडला बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा. तर हे बघा, अशा प्रकारे फिंगर्स मी तयार करून घेत आहे. हे बघा, तर बाकीचे पण आपण अशाच प्रकारे फिंगर्स तयार करून घेऊया. आणि अशाच न्यू आणि हेल्दी रेसिपी बघण्याकरिता माझ्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर हे बघा फिंगर्स तयार झालेले आहेत आणि कढईमध्ये तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर गरम तेलामध्ये आपण मंद आचेवर हे जे फिंगर्स आहेत तळून घेऊया, छान असे ब्राऊन कलरचे होईपर्यंत. तर तुम्ही मुलांना सकाळी टिफिनमध्ये सुद्धा नाश्त्याकरिता कधीतरी असं मध्ये अधेमध्ये देऊ शकता किंवा नाश्त्याला खाऊ शकता. अगदी झटपट तयार होतात दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आणि खायला खूप टेस्टी वाटतात आणि जास्त ऑइली पण होत नाही. तर सर्व बाजूने आपण छान असे तळून घेऊया. हे बघा फिंगर्स तळून रेडीसुद्धा झालेले आहेत. तर सर्वच फिंगर्स आपण अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आपल्या फॅमिली फ्रेंड्ससोबत आणि बघत राहा marathi kitchen with manisha. तर हे बघा अशा प्रकारे आपण फिंगर्स तळून रेडी केलेले आहेत. बाकीचे पण फिंगर्स आपण तेलामध्ये छान असे फ्राय करून घेऊया. तर हे बघा तुम्ही बघू शकता फिंगर्स तळून रेडी झालेले आहेत. तर चला मग गरमागरम फिंगर्स आपण सर्व करूया. हे जे फिंगर्स आहेत मी इथे खजूर आणि चिंचच्या चटणीसोबत सर्व करत आहे. तुम्ही इथे हिरव्या मिरचीच्या चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. तर झटपट अगदी तयार झाले छान असे चटपटीत साबुदाणा फिंगर्स. तर आता पावसाळासुद्धा सुरू झालेला आहे, तर आपल्याला काहीतरी चटपटीत खायला हवंच असतं. तर तुम्ही अशा प्रकारे साबुदाण्याचे फिंगर्स तयार करू शकता. हे बघा इमलीच्या खजूरच्या चटणीसोबत, गुळाच्या चटणीसोबत खूपच छान वाटतात हे. तर वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका छान रेसिपीसोबत. तेव्हापर्यंत बघत राहा marathi kitchen with manisha आणि स्वस्थ राहा, हेल्दी फूड खात राहा आणि हसत राहा.